जालना जिल्ह्यातील अनुकंपा आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडील शिफारस प्राप्त 125 उमेदवारांना नियुक्त आदेश वितरित. जालना जिल्ह्यातील अनुकंपा आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडील शिफारस प्राप्त 127 उमेदवारांना शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता अधिकारी आणि लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत नियुक्ती आदेश देण्यात आले. मुख्यमंत्री कार्यालयाकडून राबवण्यात येत असलेल्या 150 दिवसांच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबई येथे राज्यातील अनुकंपा आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडील शिफारस प्राप्त उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याचा राज्यस्तरीय कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा मुंबईत पार पडला. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण जालना येथील सभागृहात करण्यात आलं होतं. या उपक्रमाअंतर्गत जालना जिल्ह्यातील अनुकंपा तत्वावरील एकूण 80 उमेदवारांना तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे शिफारस प्राप्त 46 अशा एकूण 125 उमेदवारांना जालना जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात नियुक्ती आदेश देण्यात आले. यावेळी माजी मंत्री तथा आमदार बबनराव लोणीकर, माजी राज्यमंत्री तथा आमदार अर्जुनराव खोतकर, आमदार नारायण कुचे, जिल्हाधिकारी आशिमा मित्तल, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, जालना शहर महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, अपर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार, निवासी उपजिल्हाधिकारी शशिकांत हदगल यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या नियुक्ती आदेशामुळे अनेकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले असून अनेक कुटुंबांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटलाय.